बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाच्या अर्जाबाबतची ऑनलाईन वेबसाईट व पोर्टल कामगारांना व्यक्तिगत अर्ज दाखल करण्यासाठी बंद ठेवण्यात आली आहे. तो सुरू करा, जाहीर केलेले बोनस म्हणजे सानुग्रह अनुदान द्या, या मागणीसाठी संयुक्त बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी जोरदार निदर्शनं करण्यात आली. केवळ तालुका स्तरावर सुरू केलेल्या ठेकेदाराच्या सुविधा केंद्रावरूनच बांधकाम कामगारांचे सर्व प्रकारचे अर्ज सादर करण्याची अट आहे. येथे रोज 50 कामगारांचे अर्ज दाखल करण्याची अट घालण्यात आली. यामुळे कामगारांना दिवसभर ताटकळत थांबावं लागतं. यामुळे हजारो कामगारांची कामं अडकून पडलेली आहेत. कामगारांच्या विविध योजनांपेक्षा ठेकेदारांवर हजारो कोटी रुपये खर्च केले जात आहेत. ते केवळ मंडळाच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे, ती थांबवावी व पूर्वीप्रमाणे ऑनलाईन पोर्टल व वेबसाईट सुरू करावी. जाहीर केलेला दिवाळी बोनस म्हणजे सानुग्रह अनुदान कामगारांच्या खात्यावर सोडावं आदी मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. सदर निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी शिष्टमंडळास दिलं. यावेळी कॉम्रेड आनंदा गुरव, गणेश तडाखे, संजय खानविलकर, अशोक सुतार, जयप्रकाश कांबळे, महेश लोहार, आकाश बनसोडे, अभिजित आवडे, सचिन भोरे, राहुल दवडते, राहुल शिंदे, सतीश वायदंडे, परशुराम कत्ती, सचिन खाडे, भीमराव जामकर, तौफिक नायकवडी, दीपक रेपाळ, अण्णा हलगेकर, अजय रेडे, अनिल जाधव, विकी माने, भैयासाहेब धनवडे, गणेश वायदंडे, राहुल चिनके आदी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.